स्कूल इनोव्हेशन मॅरेथॉनसाठी विद्यार्थ्यांचे लॉग इन करण्यासाठी अगोदर क्रोम ब्राउझरला ओपन करायचं आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये या ठिकाणी सर्च बारमध्ये school innovation marathon dot O R G टाकून सर्च करायचं आहे. सर्च झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला दोन बटन दिसतील, एक रजिस्टर आणि दुसरा लॉग इन. जर रजिस्ट्रेशन झालं नसेल तर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लॉग इनसाठी लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन दाखवते टी दाखवता येते, टीचर लॉग इन आणि स्टुडंट लॉग इन. स्टुडंट log इनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर टीमचा I D टाकायचा आहे. जसं की या ठिकाणी माझ्या शाळेतील I D आहे. पासवर्ड सध्या टाकला नसल्याने या ठिकाणी पासवर्ड टाकून साइन इन व्हायचं आहे.